खेडमध्ये काल eknath shinde यांची सभा झाली आणि यावेळेला dance bar प्रकरणावरून टीकेच्या फेऱ्यामध्ये असलेल्या yogesh kadam यांनी जाहीर स्पष्टीकरण दिलं. आपल्याकडून कुठलंही चुकीचं काम झालेलं नाही असं yogesh kadam म्हणाले. तर आपण तुझ्या पाठीशी असल्याचं शिंदेंनी जाहीर केलंय. प्रत्येक अनैतिक कामांच्या मागे एकनाथ शिंदेच असतात अशी बोचरी टीका या सगळ्यानंतर आता संजय राऊतांनी केली आहे.
असे आरोप करण्यावरती आम्ही कधी भीक घातली आणि घालणार देखील नाही. अशा आरोपांना आम्ही कधी भीक घालत नाही. मला विश्वास आहे माझ्या कामावरती, मला विश्वास आहे आणि माझा मला विश्वास आहे, माझ्या नेत्यांचा माझ्यावरती विश्वास आहे. माझ्याकडनं चुकीचं काम झालेलं नाही आणि भविष्यात कधी होणार देखील नाही, माझा ठामपणे माझा विश्वास आहे.
मी आपल्याला एवढं सांगतो योगेश, काही चिंता करू नको, डिस्टर्ब होण्याचं कारण नाही, काम करायचं आहे. तुझ्या मागे भाईत आहे, पण अख्खी shiv sena आणि हा eknath shinde खंबीरपणे उभा आहे.
बघा, प्रत्येक अनैतिक गोष्टीच्या मागे eknath shinde असतातच, म्हणून तिथे एवढे आमदार जमा करू शकले ना. मी तुझ्या पाठीशी आहे म्हणजे काय? तुझा बाप दिल्लीत बसलाय ना इथे amit shah, तो ठरवेल. तुम्ही कोण ठरवणार? amit shah ठरवणार काय ते? eknath shinde नाही ठरवणार, ajit pawar नाही ठरवणार.